अभिनेते सयाजी शिंदेंनी Nashik च्या tapovan आतील वृक्षतोडी विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. दरम्यान सयाजी शिंदेंनी वृक्षतोडी विरोधात घेतलेल्या भूमिकेचं अजित पवारांनी समर्थन केलं. अभिनेते सयाजी शिंदेंनी घेतलेली भूमिका पर्यावरण हिताची आहे, त्यामुळं tapovan आतील वृक्षतोडीच्या संदर्भात सामोपचारानं तोडगा काढला पाहिजे असं अजित पवारांनी म्हटलंय. विकासाबरोबर पर्यावरणाचा समतोल राखणं ही देखील काळाची गरज आहे. पर्यावरण वाचलं तर पुढची पिढी सुरक्षित राहील हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे असं अजित पवारांनी म्हटलं. अजित पवार यांनी एक पोस्ट केलेली आहे, आपण ती पोस्ट नेमकी काय पाहू. tapovan आतील वृक्षतोडीच्या संदर्भात समोपचारानं तोडगा काढला पाहिजे. या संदर्भात अभिनेते श्रीयुत sayajishinde यांनी घेतलेली भूमिका पर्यावरण हिताची आहे. विकासाबरोबर पर्यावरणाचा समतोल राखणं ही देखील काळाची गरज आहे. पर्यावरण वाचलं तरच पुढची पिढी सुरक्षित राहील हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे अशी एक पोस्ट अजित पवारांनी केली.